तर तुमचेही मूग पकोडे बनवताना थोडेफार चुकत असेल किंवा त्याच्या ट्रिक्स माहिती नसेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप चटपटीत हे मूग पकोडे बनवून तयार होते. तर इथे मी मूग पकोडे बनवण्यासाठी एक ते दीड वाटी साधारण बिना छिलकेवाली डाळ भिजत टाकून घेतली दोन तासासाठी आणि त्यामधलं पाणी काढून नंतर ती डाळ स्वच्छ धुवून पण घ्यायची. पाणी काढून ही चाळणीमध्ये अशी निथळत ठेवली जेणेकरून त्याचं पाणी पूर्ण निघून जाईल आणि अशी ड्राय झाली. मग आत्ता मी त्याला मिक्सरमधून काढून घेते. तर डाळ काढण्यापूर्वी मी एक छोटंसं वाटण बनवून घेत आहे. तर त्यामध्ये मी चार ते पाच हिरव्या मिरच्या, छोटा अद्रकचा तुकडा, त्यानंतर सात आठ लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं याची पेस्ट बनवून घेत आहे. ही पेस्ट छान बनवून घेतली मी बारीक अशी आणि त्यानंतर याच पॉटमध्ये मी डाळसुद्धा वाटून घेणार आहे मिक्सरमधून. तर कमी कमी अशी डाळ घेतली मी, खूप जास्त घ्यायची नाही आणि ही कोर्स टेक्स्चरमध्ये आपल्याला काढायची आहे, म्हणजे काही दाणे पण असले पाहिजे डाळीचे आणि काही पेस्ट झाली पाहिजे, म्हणजे सेवन्टी फाईव्ह पर्सेंट बारीक झाली पाहिजे आणि ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट साधारण दाणे राहिले पाहिजे. तर ही पेस्ट जी आहे मी आधी मिरचीची बनवून घेतली होती ती या पातेल्यामध्ये काढून घेतली आणि त्यासोबतच मी ही डाळीची पेस्ट पण काढून घेत आहे. अशाच पद्धतीने मी बाकीची पण डाळ पूर्ण मी मिक्सरमधून फिरवून घेत आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे हे की आपण डाळ भिजत टाकल्यानंतर त्याला थोडा वेळ पाच ते दहा मिनिट म्हणा किंवा पंधरा मिनिट त्याला सुकत ठेवलं पाहिजे, नाहीतर मग डाळीची जास्तच ओली पेस्ट होते. तर डाळीमधलं पाणी थोडंसं कमी होते, मग नंतर याची पेस्ट छान बनते. तर इथे मी सुके मसाले टाकून घेत आहे. अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हळद ऑप्शनल आहे, अर्धा चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ टाकून घेतलं. त्यानंतर एक चमचा धने पावडर टाकलं, त्यानंतर एक चमचा तीळ आणि अर्धा चमचा ओवा हे टाकून घेतलं मी. आणि जी पेस्ट आपण बनवली होती ती अगोदरच टाकलेली होती. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतली बारीक कापून. तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकता, पण जास्त टाकलेली काही खूप छान लागत नाही, त्यामुळे थोडीशीच कोथिंबीर टाकायची यामध्ये. आणि हाताला तिखट लागेल म्हणून मी या सिलिकॉनच्या स्पूननीच हे मिक्स करून घेत आहे. पकोडे तर आपल्याला हातानेच बनवायचे आहे, पण आधी मी या चमच्याने मिक्स करून घेत आहे. आता एकजीव हे छान मिक्स करून घेत आहे मी आणि लगेचच आपल्याला याचे पकोडे बनवायचे आहे, त्याला रेस्टसाठी वगैरे काही ठेवायचं नाही आहे. तर इथे मी तेल चेक करत आहे की किती गरम झालेलं आहे. तर तेल छान कडक तापून तयार आहे आपलं. त्यामधलं दोन ते तीन चमचे तेल साधारण मी यामध्ये टाकून घेतलं आहे या मिश्रणामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर अगदी छोट्या छोट्या आकाराचे यामध्ये पकोडे आपल्याला बनवून घ्यायचे आहे किंवा टाकून घ्यायचे आहे.
अगदी आपण मूंगवडी जशी बनवतो तशा पद्धतीने छोटे छोटे पकोडे टाकायचे आहे. आणि जेव्हा आपण डाळ मिक्सरमधून काढतो तेव्हा ती डाळ जर व्यवस्थित सुक सुकलेलं असलं त्याचं पाणी तर हे पकोडे व्यवस्थित पडतात. जर डाळ जास्त पाणी धरून असेल तर मग पकोडे मोठ्या साईजचे पडते. म्हणून डाळ ही भिजत टाकल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटासाठी साधारण सुकत ठेवणं हे महत्त्वाचं आहे यासाठी, तेव्हाच हे छोटे छोटे पकोडे बनणं पॉसिबल होते. तर पकोडे छान गोल्डन ब्राऊन कलरवर तळून घ्यायचे आणि medium flame medium to high फ्लेमवर तळायचे हे पकोडे. त्याला खूप जास्त वेळ लागत नाही तळायला, कारण छोट्या छोट्या साईजमध्ये बनवले आहे म्हणून. आता दुसरी बॅच पण तळून झालेली आहे. अशा पद्धतीने मी पूर्ण पकोडे तयार करून घेतले आणि मस्तपैकी यासोबत एक चटणी बनवली, ग्रीन चटणी, सोबत सॉस घेतलं, टोमॅटो सॉस, आणि सोबत पेप्सी कोल्ड्रिंक्स आणलं होतं, तर ते सर्व केलं. अशा पद्धतीने आम्ही हे मूंग पकोडे मस्तपैकी एन्जॉय केले. पावसाच्या दिवसांमध्ये हे तर आपण एन्जॉय केलंच पाहिजे. तर कशी वाटली रेसिपी? आणि खूप कुरकुरीत बनतात जर तुम्ही अगदी सांगितलेल्या ट्रिक्स ट्रिक्सप्रमाणे जर हे फॉलो केली रेसिपी तर. यामध्ये कांदा वगैरे टाकलेला नाही, कांदा टाकल्याने हे पकोडे नरम येतात किंवा सॉफ्ट होते, म्हणून कांदा टाकायचा नाही. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh kattarecipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.